नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार आठशे चौतीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पस्तीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल.